आपल्या देशात अनेक रहस्यमय गावं, ठिकाणं आहेत. काही जगावेगळ्या प्रथा आणि परंपरा देखील आहेत. अनेक प्रथा अशा आहेत ज्या ऐकून आपण एकतर आश्चर्यचकित होतो किंवा गोंधळून तरी जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, असंही एक गाव आहे ज्या गावच्या परंपरेनुसार त्या गावात पाचशे वर्षांपासून एकही लग्न लागलेलं नाही. इतकंच नाही तर त्या गावात खाट किंवा सोफा देखील वापरत नाही आणि गावातील घरही दुमजली बांधणं हाही एक गुन्हा मानला जातो. मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील चौंडाळा हेच ते गाव. या गावामध्ये असलेल्या प्रथा परंपरा आणि मान्यता सर्वांना गोंधळात टाकणाऱ्या, आश्चर्यानं तोंडात बोटं घालायला लावणाऱ्या आहेत. येथील आगळ्या वेगळ्या प्रथा परंपरांमुळे संपूर्ण मराठवाड्यात हे गाव चर्चेचा विषय ठरलंय. चला तर आज जाणून घेऊयात या चौंडाळा गावाच्या प्रथांचा विषय काय. नमस्कार, मी प्रज्ञा स्वागत करते न्यूज अनकटच्या विषय कायच्या आजच्या भागात. चौंडाळा हे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये वसलेलं आहे. या गावामध्ये चारशे ते पाचशे घरं आणि जवळपास आठशे ते हजार लोकसंख्या आहे. असं म्हणतात की रेणुका देवी स्वतः या गावात प्रकटली होती, म्हणून या गावात रेणुका देवीचं एक मंदिर आहे, जे माहूरच्या रेणुका देवीचं उपपीठ म्हणून ओळखलं जातं. हे देवस्थान वंश परंपरेनं वानोळे कुटुंबाकडे आलं. रेणुका देवीच्या मंदिराचं बांधकाम हे वानोळे सावकारानं केलं. असं म्हणतात की वानोळे सावकारांना इथे देवीचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी या देवस्थानचा उद्धार केला. गावातली लोक असं म्हणतात की रेणुका देवीला एका दैत्य राजानं लग्नासाठी मागणी घातली होती, मात्र त्या दैत्य राजाला रेणुका देवीनं लग्नास नकार दिला. पण तरीही तो दैत्य राजा वराड घेऊन जबरदस्तीनं देवीशी लग्न करायला आला. मग काय, हे दृश्य पाहून देवी कोपली आणि तिनं राक्षसासोबत सगळ्या वराडी मंडळींना सुद्धा श्राप दिला आणि ते जागीच दगड झाले. हे दगड झालेली सगळी वऱ्हाडी लोक आजही मंदिरापासून थोड्या अंतरावर आपल्याला एका मागोमाग दिसतात. या श्रापाची परिणिती अशी झाली की ही देवी कायमचीच कुमारी राहिली. त्यामुळे तिचा मान राखण्यासाठी गावातली लोकही या गावात लग्न करत नाही. गावाबाहेर असलेल्या मारुतीच्या मंदिरात जाऊन लग्न करतात आणि पुन्हा गावात येतात. तर असं आहे गावात पाचशे वर्षांपासून एकही लग्न न लागण्यामागचा इतिहास. त्यासोबतच गावकरी असं मानतात की गावची देवी ही आसनावर बसलेली आहे आणि आपण तिच्यापेक्षा श्रेष्ठ दिसू नये म्हणून या गावची लोक जमिनीवरच झोपतात. या गावात खाट, सोफा, पलंग असं काहीच वापरलं जात नाही. शिवाय बाळंतीण महिला देखील ही परंपरा अगदी काटेकोरपणे पाळते आणि त्या देखील जमिनीवरच झोपतात. आजही गावची परंपरा कटाक्षानं पाळली जात आहे. मंडळी, या गावात दुमजली घर सुद्धा नाही. गावात चारशे ते पाचशे घरं आहेत, पण कोणतंच घर हे दुमजली नाही. कारण असं मानलं जातं की रेणुका देवीच्या मंदिराची एक विशिष्ट उंची आहे. त्या मंदिराच्या उंचीपेक्षा उंच घर जर बांधलं तर तोही देवीचा एक अपमान होईल. गावकरी असं देखील म्हणतात की गावातील ज्या माणसांनी नियमांचं उल्लंघन केलं आहे त्यांच्यावर देवी कोपली आहे. त्याचा परिणाम म्हणजे बरेच लग्न गावात केल्यामुळे मोडले सुद्धा आहेत आणि दुमजली बांधलेली घरं ती देखील उद्ध्वस्त झाली आहे. चौंडाळा या गावाची ही अनोखी परंपरा आणि रेणुका देवीच्या भक्तीची कहाणी खरोखरच आश्चर्यकारक आहे. हे गाव एक जिवंत उदाहरण आहे की परंपरा आणि श्रद्धा कशा प्रकारे पिढ्यानपिढ्या टिकवल्या जाऊ शकतात. मंडळी, तुमच्या गावची ही अशी काही अनोखी परंपरा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.